होय, ह्याला हत्ती म्हणलं तर चालेल का?
नाही म्हणजे त्या हत्तीचा जर नाद केला तर मोकार पैसा जातोय, पण ह्या हत्तीचा जर नाद केला
तर नादच पुरा होतोय.
हा, आणि आपली कला पण जोपासली जाते. आणि इथं पैसे जात नाहीत तर पैसे येतात. ओळखला असेल कुठला हत्ती असेल.
नाही धावतोच, थांबा. होय, ह्याला हत्ती म्हणलं तर चालेल का?
नाही म्हणजे त्या हत्तीचा जर नाद केला तर मोकार पैसा जातोय, पण ह्या हत्तीचा जर नाद केला
तर नादच पुरा होतोय.
हा, आणि आपली कला पण जोपासली जाते. आणि इथं पैसे जात नाहीत तर पैसे येतात. ओळखला असेल कुठला हत्ती असेल.
नाही धावतोच, थांबा. होय, ह्याला हत्ती म्हणलं तर चालेल का?
नाही म्हणजे त्या हत्तीचा जर नाद केला तर मोकार पैसा जातोय, पण ह्या हत्तीचा.